सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईनाथ. देवाला प्राप्त करून घ्यायचं किंवा देवाची कृपा प्राप्त करून घ्यायची, संतांचं मन जिंकावं, संतांची कृपा प्राप्त करून घ्यायची आणि या सगळ्या गोष्टी करता साधना उपासना याचा जणू काही अट्टहास आपण करतो. आपल्याला अनेक अभंग आणि आपले अनेक संत सांगून गेले की देव आशाने भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. की अगदी सहजगत्या आपण एखादी गोष्ट करावी आणि त्याप्रमाणे आपल्याला देव मिळावा, देव आपल्याला भेटावा. तर देव इतका सोपा नाहीये. त्याला प्राप्त करण्याकरता साधना उपासना करत असताना तेवढीच अंतःकरणामध्ये प्रेमाची आवश्यकता आहे आणि प्रेमाने तो लवकर प्राप्त होतो. आणि प्राप्त करून घेतल्यानंतर त्याच्याकडे काय मागायचं हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. चुकीची मागणी केली तर त्याचा उपयोगही काही होऊ शकत नाही. अध्यात्म सगळ्यांकरता आहे, परंतु अध्यात्मामध्ये प्रामुख्याने बघाल तर यामध्ये तीन भाग पडतात. पहिला भाग पडतो तो त्याच्यामध्ये पूर्णपणे हौशा म्हणून येतो, दुसरा येतो तो नवशा म्हणून येतो आणि तिसरा येतो तो गौशा म्हणून येतो. सुरुवातीला अध्यात्मामध्ये विचारलं की अध्यात्म कुणाच्या मालकीचं आहे? अध्यात्म या तीन लोकांच्या मालकीचं आहे, हौशाच्या मालकीचं आहे, गौशाच्या मालकीचं आहे आणि नवशाच्या मालकीचं आहे. नाही, हौसे गौसे नवसे कोण आहेत तर हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काही लोकांना हौसच असते. कोण म्हणलं अरे चला गुरुजींची गिरनार यात्रा निघाले, चला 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 आम्ही गिरनारला येतो, आम्हाला गिरनारला यायचं, आम्हाला गिरनार बघायचं, त्यांना हौसच असते आणि ते हौसेने प्रत्येक ठिकाणी जात असतात. काही ठिकाणी असतात ते नवशे असतात, म्हणजे की ते गेले की त्यांना प्रत्येक ठिकाणी नवस बोलायची सवय असते. आता म्हणजे बा वा गिरनारला चालून आले, वरती 10,000 पायऱ्या चढून आले, गुरुंचा साक्षात दत्तगुरूंच्या पावलांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर पहिला कार्यक्रम काय तर नवस बोलणे की देवा ते मी घरी बांधकाम काढलेलं आहे घराचं आणि ते बांधकाम पूर्ण व्हायला पाहिजे, अनंत अडचणी त्याच्यामध्ये आहेत, परंतु करून घेणारे तुम्ही आहात, करणारे पण तुम्ही आहात. भगवान दत्तगुरु म्हणतात बाबा जा, कल्याण हो तुझं आणि तुझं घर बांधून होते. हा माझं घर बांधून झालं ना, पुढच्या वेळेला मी पुन्हा गिरनारला येणार. झालं, नवस बोलले, इकडे घरी आले, घरी आल्यावर दत्तांची कृपा झाली, घर बांधलं गेलं. घर बांधलं गेल्यानंतर परत पुढच्या वर्षी निघाले. पुढच्या वर्षी गेल्यानंतर पुन्हा दत्तांची भेट झाली, दत्त आनंदी झाले, वा वा वा, भक्त पुन्हा नवस फेडायला आला. नवस फेडायला आल्यानंतर नवशाचं काम चालू आहे तरी पुन्हा नवस केला, देवा आता घरी मुलगा होतकरू झालाय, यंदा कर्तव्य आहे देवा लग्न जमू दे, चांगली मुलगी मिळू दे.
पुढे दुसरं वर्ष झालं, लग्न झालं मुलाचं, पुन्हा गिरनारला आले. मग नवस केला, देवा घरामध्ये आता पाळणा आलो ते मी आता आजोबा होते. आणि अशी नवसाची परंपरा चालू असते आणि हे लोक नवस फेडायला म्हणून जात असतात, म्हणून यांना नवसे म्हणतात. आणि तिसरी जे व्यक्तिमत्व आहे अध्यात्मामधलं ते म्हणजे की गवसे. ते गवसेंची एवढी मजा असते, यांना या हौशेशी पण काय मतलब नसतो आणि नवसाशी पण काय मतलब नसतो. यांचा मतलब फक्त असतो की गवसायचं. अरे हे Madhav Guruji एवढी टूर घेऊन जातात 15 दिवस, लोक एवढे 35-35 हजार रुपये भरून त्यांच्याबरोबर जातात नर्मदा परिक्रमेला. हे लोक तिथे जाऊन नक्की करतात काय? Madhav Guruji यांना एवढं देतात काय? ते फक्त गवसायचं, प्रत्येक ठिकाणी जाऊन गवसायचं की हे लोक तिथे जाऊन करतात काय. ना त्याला देवाच्या कुठल्या दर्शनामध्ये इंटरेस्ट आहे, ना त्याला अध्यात्मामध्ये इंटरेस्ट आहे, ना त्याला कुठल्या गोष्टीची हौस आहे, ना कुठला त्याचा नवस आहे. हा गवस्या त्याच्यामध्ये पूर्णपणे असतो. आणि अशा हौसे, गवसे आणि नवसे या तिघांचं मिळून पूर्णपणे अध्यात्म आहे. या तिघांचं पूर्णपणे मिळून या परमार्थामध्ये स्थान आहे. त्याच्यामध्ये परत हौशा आहे की हौशा आहे तो हौशेने यात्रा करतोय, त्याचा भाग आपण सोडून देऊ, आपण नवशाकडे येऊ. नवशाकडे आल्याच्या नंतर ज्यावेळेला हौसा, गवसा, नवशा या माध्यमातून तो ज्यावेळेला अध्यात्मामध्ये येतोय त्यावेळेला अध्यात्मामध्ये पुढे जाऊन त्याची देवाची संतांची भेट होते, गुरुची भेट होते आणि मग गुरु देवाची सद्गुरूंची भेट घडवून देतो आणि अध्यात्मामधला प्रवास हा आणखीन सुखरूप होतो, आयुष्य आणखीन सुखरूप होतं, संसार आणखीन सुखरूप होतो, प्रपंच आणखीन सुखरूप होतो. तत्सम सगळ्या गोष्टी पुढे लाईनीमध्ये येत जातात. मग येत जात असताना हा सगळी प्रक्रिया घडत असताना हे हौशे गवशे नवशांमधनं तो कधी भक्त बनतोय त्याला कळत नाही. आणि जेव्हा तो भक्त बनतो, ज्यावेळेला परमेश्वराबद्दल, परमात्म्याबद्दल अंतःकरणामध्ये माया निर्माण होते, प्रेम निर्माण होतं आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने देव भेटतो. बाकी सगळे कुठली पण गोष्ट किती पारायण केली, किती नामस्मरण केलं तरी ते शेवटी आपण ज्याचा काउंट ठेवतोय, हिशोब ठेवतोय, तर त्या हिशोबामध्ये देव भेटणार नाही. त्यावेळेला अंतःकरणापासून एकदाच त्याला हाक मारली, पण ती अशी हाक मारली की तो धावत आला. हाच प्रसंग ज्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये अगोदरपासून घडलेला आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये असाच प्रसंग घडेल. मग त्यामध्ये देवाकडे मागायचं काय हे आपल्याला समजायला पाहिजे. आणि मागायचं काय तर आपण बाणासुराची उपासना बघूया. बाणासूर नावाचा एक असुर होता आणि तो बाणासूर आहे तो कायम भगवान शिवशंकरांची अगदी भव्य उपासना साधना करत असायचा. म्हणजे तो ध्यानामध्ये बसला की बस शिवमयच, शिवमयच, म्हणजे की दुसरं काही त्याला स्थानच नाही, दुसरं काही त्याला म्हणूच शकत नाही. म्हणजे इतकं शिवांची पूर्णपणे एकरूप व्हायचे आणि शिवांना हाला बघितलं की इतका आनंद व्हायचा. शिव आहे तिकडनं धावत यायचे आणि समोर प्रगट व्हायचे आणि सांगायचे, बाबा मी प्रगट झालोय बाणासूर, तू माझ्याकडे काहीतरी वरदान माग. आता बघा, देव स्वतः मागायला सांगतोय, पण त्यावेळेला समजायला पाहिजे काय मागायला पाहिजे. बाणासुराने परमेश्वराची स्तुती केली. कैलास रणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुगटी जाळी, कारुण्य सिंधू भवदुःखारी, आणि तुझं वीण शंभो मज कोण तारी. देवा तू माझ्याकरता धावून आलायस, मला प्रसन्न झालायस, तर मग असं कर की मला 1000 बाहूंचं बळ दे.
शंकर भगवान आहेत, आनंदी आहेत, प्रेमाने द्यायला आलेले आहेत आणि अगदी उतावळे आहेत द्यायला, भोळे आहेत. मागितलं दिलं, जा तुला दिलं म्हणजे सहस्त्र बाहूंचं बळ तुला दिलं, तुझ्या हातामध्ये सहस्त्र बाहूंचं बळ येईल, सहस्त्र बाहू तुला निर्माण. बाणासूर गेला. बाणासूर नंतर उपासना साधना करायला लागला. साधना करून झाल्यानंतर पुन्हा त्याच्या मनामध्ये शंका निर्माण झाली, भय निर्माण झालं की अरे माझ्याकडे सहस्त्र बाहू जरी असले, एवढं बळ जरी असलं तरी मला कुणाकडनं ना कुणाकडनं सारखा धोका वाटतो, मला कुणाकडनं कुणाकडनं सारखी काळजी वाटते, तर माझा धोका निघून गेला पाहिजे, माझी काळजी निघून गेली पाहिजे. मग याच्या अर्थ काय करायचं? आता स्वतःकडे सहस्त्र बाहूचं बळ आल्यानंतर सुद्धा बुद्धी काय विचार करते, तर बुद्धी हा विचार करते की आपल्या मनामध्ये भय आहे आणि हे भय निघून जायला पाहिजे. बाणासूर पुन्हा तपश्चर्याला बसला. बाणासूर तपश्चर्याला बसले, भगवान शिवशंकरांना आनंद झाला, अरे काय बघतोय, मी पण भोळा आणि भक्त पण भोळा, आणि बघा कसा उपासनेला बसलाय, साधनेला बसलाय. बस कैलासावरनं धावत आले आणि धावत येऊन बाणासुराच्या समोर उभे राहिले. बाणासुराला म्हणले, अरे का साधनेला बसलायस, तुला काय पाहिजे, काय वरदान पाहिजे मला सांग, मी तुला देतो. तरी भगवान शिवशंकरांना हात जोडले आणि बाणासुर आता म्हणतो की देवा मला असं वरदान दे की मला कुणाकडनं भय राहिलं नाही पाहिजे, मला कुणाची भीती वाटली नाही पाहिजे आणि कुणाबद्दल भय, भीती, शंका माझ्या मनामध्ये यायला नाही पाहिजे. देवाने सांगितलं तथास्तु, किती भोळा आहेस रे तू, जात कुणाकडनं भय तुझ्या मनामध्ये राहणार नाही, काय कुणाकडनं भयच तुला राहणार नाही. बाणासुरांनी दुसरा वर प्राप्त करून घेतला आणि दुसरा वर प्राप्त करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भयच नव्हतं, त्याला कुठल्या गोष्टीची फिकीरच राहिली नाही आणि बाणासुर अगदी म्हणजे की उत्तुंग त्याच्यामध्ये व्हायला लागला. आणि उत्तुंग व्हायला लागल्यानंतर त्याच्याशी लढायला कोणी तयार नाही, त्याच्या समोर यायला कोणी तयार नाही, त्याला कुणाचं भय वाटत नाही, पण त्याचं भय आता सगळ्यांना वाटायला लागलं. आणि आता एवढं बळ प्राप्त झालंय, सहस्त्र बाहू प्राप्त झालेले आहेत, कोणापासून भय मनामध्ये निर्माण होत नाही, एवढी सगळी शक्ती निर्माण झालेली आहे, एवढी सगळी ताकद निर्माण झालेली आहे. आता पुन्हा काय झालं की त्या सगळ्या गोष्टीमुळे रिकामटेकडे बसावं लागलं आणि बाणासुराला त्याचा कंटाळा आला. आता कंटाळा आल्यानंतर मग आता काय करायचं, आपल्या ताकदीतच कोणी उरलेलं नाही, कुणाबद्दल आपल्याला भय वाटत नाही आणि आपण कुणाकडे गेलो तर लोक पळत सुटतात. मग अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? बाणासूर पुन्हा उपासनेला बसला आणि भगवान शिवशंकरांची आराधना करायला लागला. देवाकडे काय मागायचं हे आपल्याला कळायला पाहिजे, या विषयावरती आपण बोलतोय. बाणासुरांनी तपश्चर्याला सुरुवात केली. भगवान शिवशंकर भोळे त्यांनी बघितलं आणि बाणासुराकरता लगेच धावत आले. बाणासुराच्या समोर उभे राहिले आणि म्हणले, बाणासुरा काय पाहिजे तुला सांग, अरे मी तुला प्रसन्न झालोय, तुझ्या साधनेवरती प्रसन्न झालोय, सांग तुला काय पाहिजे. बाणासुराने हात जोडून देवाकडे काय मागणं केलं असेल? देवाला म्हणला, देवा तुम्ही मला सहस्त्र भाऊ दिले. देवा म्हणलं हो तथास्तु, म्हणलं तुला आलंय, सहस्त्र भाऊंचं बळ मला प्राप्त आलं. देव बोलले बिलकुल तुला प्राप्त आलं. कुणाबद्दल भय माझ्या मनामध्ये निर्माण नाही. देव बोलले कुणाबद्दल भय तुला करायचीच गरज नाही, लोक तुला घाबरायला लागले, पुढे बोल आता तुला काय पाहिजे. त्यानंतर तो देवांना म्हणला की आता असं झालंय, निरर्थक बसून माझी शक्ती आता मला वाटतंय की फुकट जायला लागली आहे, माझ्याकरता असं करा, आता तुमच्याशीच मला युद्ध करायचंय, तुम्हीच माझ्याशी युद्ध करा.
भगवान शिवशंकर प्रसन्न होऊन भोळे होऊन धावत आलेले होते. त्यांनी खरोखर स्वतःच्या डोक्याला हात लावला आणि बाणासुराला म्हणले की तुला काय मागायचं हे सुद्धा कळलेलं नाही आणि जे तू मागितलंयस याच्यामुळे मी प्रसन्न तर मुळीच झालेलो नाही, परंतु तुझ्याबद्दल आता द्वेष माझ्या मनामध्ये निर्माण झालाय, राग माझ्या मनामध्ये निर्माण झालाय आणि खरोखरी मी आता तुला वरदान द्यायच्याऐवजी तुला श्राप देतो की तुझ्या शक्तीचा पूर्णपणे ऱ्हास होऊन जाईल आणि अशी एक शक्ती येईल की ज्या शक्तीपुढे तुला पूर्णपणे संपून जावं लागेल. भगवान शिवशंकर त्याच्या त्या ठिकाणी अंतर्धान पावले. बाणासुरालाही आपली चूक लक्षात आली आणि बाणासुर स्वतःच्या कार्याला निघून गेला. भगवान शिवशंकरांची युद्ध तर बाजूला राहिला आणि संसारामध्ये रमला. संसारामध्ये रमल्यानंतर त्याला उषा नावाची मुलगी प्राप्त झाली. उषा नावाची मुलगी पुढे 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 उपर झाली आणि ज्यावेळी ती उपर झाली त्याच्या वेळेला तिच्या मनामध्ये जिज्ञासा निर्माण झाली. ती पार्वतीची भक्त होती, ती शक्तीची आराधना करत होती आणि मग ती आराधना करत असताना तिच्या मनामध्ये निर्माण झाली इच्छा की आता मी उपवर झालेली आहे, आता माझा विवाह संपन्न होणार आहे, तर माझा विवाह एका राजपुत्राशी व्हायला पाहिजे आणि तो खूप सुंदर असायला पाहिजे. तिने पार्वतीची आराधना करत असताना पार्वती आई साहेबांकडे ती मागणी केली की मला अशा प्रकारचा राजकुमार पाहिजे. मग त्यावेळेला पार्वती आई साहेब म्हणले की असे पुष्कळ राजकुमार माझ्या समोर आहेत, तुला नक्की आवडतो कुठला ते मला कसं कळेल? त्या म्हणल्या माझ्याकरता मग थोडंसं तुम्ही आता ठेवा, म्हणजे जसं आपल्याकरता असतं म्हणजे फॅशन शो, तसं माझ्याकरता शो ठेवा तुम्ही. ते म्हणले ठीक आहे, आज रात्री तो शो होईल आणि त्याच्यामध्ये तुला कुठला आवडतो तो बघ. आणि मग त्या ठिकाणी एक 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 राजकुमार तिच्या मनामध्ये असं स्वप्न अवस्थेमध्ये यायला लागले आणि त्याच्यामधला अनिरुद्ध नावाचा राजकुमार तिला खूप आवडला आणि तिने पार्वती आई साहेबांना त्या स्वप्नामध्ये सांगितलं की लग्न झालं तर याच्याशीच व्हायला पाहिजे आणि हा तुम्ही मला प्राप्त करून द्या. पार्वती आई साहेबांनी सांगितलं की बस याच्यापर्यंत तू पोच, हा तुला प्राप्त 100% होईल. आता सकाळी उठल्यानंतर तिने बाणासुराला सांगितलं की तुम्हाला माझा विवाह करायचा असेल तर माझ्या स्वप्नातला जो राजकुमार आहे त्याच्याबरोबरच माझा विवाह करा. बाणासुर म्हणला अगं बाई, तुझ्या स्वप्नातला राजकुमार तो कसा दिसतो, तो कुठे आहे, काय आहे, बरं मी ते शोधून काढीन पण तू त्याचं वर्णन तर सांग. त्याप्रमाणे उषाने तिचं वर्णन सांगायला घेतलं आणि उषा वर्णन सांगत असताना तिची एक मैत्रीण होती, तिचं नाव आहे चित्रलेखा. चित्रलेखाने तिचं वर्णन जसं जसं होतं तसं तसं वर्णनानुसार चित्र बनवलं आणि अनिरुद्ध स्वामींचं चित्र त्या ठिकाणी बनलं गेलं. अनिरुद्ध स्वामी म्हणजे की कृष्णाच्या पुढची पिढी प्रद्युम्न महाराज, प्रद्युम्नाचा मुलगा सुनील महाराज, प्रद्युम्नाचा मुलगा पुढे सुनील महाराज आणि सुनीलचा मुलगा अनिरुद्ध महाराज. हे अनिरुद्ध महाराजांपर्यंत पूर्णपणे पिढी या याच्यामध्ये कृष्णाने स्वतः बघितली आणि अनिरुद्ध स्वामी तिला आवडलेले होते आणि अनिरुद्ध स्वामींबरोबर तिचा विवाह संपन्न होणार होता. आता याच्यामध्ये गंमत अशी निर्माण झाली की ज्या वेळेला अनिरुद्ध तिला आवडला म्हणल्यानंतर त्याचं चित्र बघितलं, त्याच्या वेळेला बाणासुराने सगळ्यांना पाठवलं की हा राजकुमार कुठे आहे, त्याला आणा आणि याच्याबरोबर तिचं लग्न लावून द्यायचं आहे. त्याप्रमाणे बाणासुराकडे ताकद होती, सगळेजण भयभीत होते, त्याच्यामुळे तो पुढे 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 जात गेला आणि अनिरुद्ध त्यांना एका अरण्यामध्ये भेटला. त्यावेळेला अनिरुद्धाला घेऊन ते इकडे आले. इकडे आल्याच्या नंतर अनिरुद्धाला कळलं की आपल्याला पूर्णपणे हायजॅक केलेलं आहे आणि मग त्यावेळेला समोर आणला आणि सांगितलं की हिच्याबरोबर तुला विवाह करायचा आहे. उषा इतकी सुंदर होती की तिच्याकडे बघितल्यानंतर अनिरुद्ध म्हणला की मी हिच्याबरोबर विवाह करायला तयार आहे. आणि तयार आहे म्हणल्यानंतर त्या ठिकाणी बाणासुरांनी त्यांचा विवाह लावून दिला. जागेचं नाव आहे उखीमठ, म्हणजे नाव खरं आहे उषामठ, याचा अपभ्रंश होऊन उखीमठ म्हणून नाव येतं. ही जागा येते, ही येते उत्तराखंडमध्ये. ज्यावेळेला केदारनाथ करून आपण बद्रीनाथकडे जात असतो त्यावेळेला उत्तराखंडामध्ये या उखीमठमध्ये आपला प्रवास होतो आणि या उखीमठामध्ये आपण जातो. आणि मग अनिरुद्धचा त्या ठिकाणी उषाबरोबर विवाह सोहळा संपन्न झाला आणि हळूहळू ही बातमी बलरामापर्यंत येऊन पोहोचली, कृष्णापर्यंत येऊन पोहोचली की अशा प्रकारे पूर्णपणे त्याला इकडनं पळवून नेलेला आहे आणि पळवून नेऊन त्याच्याबरोबर तिकडे विवाह संपन्न केलेला आहे. तो कुठल्या अवस्थेमध्ये ते मला आपल्याला माहिती नाही, परंतु आपल्याला जाऊन आपला मुलगा परत आणला पाहिजे. मग त्यावेळेला कृष्णाला बलरामाने सांगितलं, मी असताना तुम्ही जायची काय गरज आहे. आणि बलराम त्या ठिकाणी युद्धाला निघाले आणि अनिरुद्धला परत आणायला निघाले. आणि मग तिथे आल्यानंतर इतका युद्धाचा संहार झाला, त्याच्यामध्ये अगदी सहस्त्र भाऊचा एक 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 भाऊ पूर्णपणे तोडला गेला. जी त्यांनी शंकराकडे मागणी केलेली होती की मला तुमच्याशी युद्ध करायचंय, तर त्या ठिकाणी युद्ध करण्याकरता बलराम आले आणि बलरामांनी पूर्णपणे त्या ठिकाणी त्याला अगदी म्हणतात तसं मृत्युमुखी पाडलं आणि बाणासुर एका बाजूला मृत्युमुखी पडला. आणि त्याच्या वेळेला या सगळ्यांना मारून आता या अनिरुद्धला आणि उषाला परत घेऊन जायचं याकरता बलराम तयार झाला. त्यावेळेला भगवान शिवशंकर त्या ठिकाणी प्रगट झाले आणि भगवान शिवशंकर प्रगट झाले त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण सुद्धा त्या ठिकाणी प्रगट झाले. उखीमठमध्ये दोघंही जण आमने सामने आले आणि त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी सांगितलं, अहो माधवा, ही सगळी माझी लीला आहे. आणि माधवाला सांगायची काही गरज नव्हती. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सगळ्यांकडे दृष्टी टाकली, भगवान शिवशंकरांनी दृष्टी टाकली आणि सगळेजण त्या ठिकाणी जिवंत झाले. बाणासुराला आपली चूक कळली की आपण देवापुढे युद्ध मागितलेलं होतं, आपल्याला देवाशी युद्ध करायचं होतं, तर देवाने खरोखर आपला जो अहंकार आहे तो अहंकार सुद्धा मोडला. आपल्या मनामध्ये भय निश्चित गेलं, परंतु आपल्या मनामधला अहंकार जायला हवा होता. त्यांनी परमेश्वराची त्या ठिकाणी क्षमा मागितली आणि त्या ठिकाणी उषा आणि अनिरुद्ध दोघांचा विवाह सोहळा संपन्न झालाय. ते दोघं दाम्पत्य जीवनामध्ये आहेत, म्हणून शंकर आणि पार्वती त्यांना आशीर्वाद देतात. त्याच्या वेळेला अनिरुद्धला विचारतात, तुला काय पाहिजे ते मला सांग. भगवान शिवशंकर म्हणतात, माझी तुझ्यावर पूर्णपणे कृपा आहे आणि मी तुला वरदान देणार आहे, तुला काय पाहिजे ते सांग. इकडे उषा पार्वती उषाला विचारते की तुला काय पाहिजे ते सांग, मीही तुझ्यावर प्रसन्न आहे आणि तुला त्या सगळ्या गोष्टी प्राप्त होतील. उषाने नम्रपणे सांगितलं की बघा, मला जे मनामधला राजकुमार होता तो राजकुमार तुम्ही प्राप्त करून दिला, माझा त्याच्याबरोबर विवाह सोहळा संपन्न झाला. हा एवढा कठीण प्रसंग घडला, परंतु हा प्रसंग पुन्हा तुम्ही आनंदी आनंद करून दिला. आता आम्हाला तुमच्याकडे मागणं मागायचं असेल तर एवढंच मागणं आहे की आमच्या संसारामध्ये तुम्ही सदैव राहा. शिव आणि पार्वती, शिव आणि शक्ती आमच्या संसारामध्ये सदैव राहू दे आणि आम्ही अखंड तुमच्या सेवेमध्ये राहू दे.
त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी पार्वतीकडे बघितलं आणि सांगितलं की इथे केदारनाथांचं कपाट ज्यावेळेला बंद होईल त्याच्या वेळेला 6 महिने आम्ही वास्तव्याला तुमच्याकडे येऊ. आज सुद्धा हा रीतिरिवाज आहे की केदारनाथ कपाट ज्यावेळेला बंद होतं त्यावेळेला केदारनाथचा ध्वज आणि कमंडलू उचलला जातो आणि तो उखी मठामध्ये आणून ठेवला जातो. पंचकेदार आहेत उत्तराखंडामध्ये, पंचकेदार पूर्णपणे उखीमठमध्येच असतात. पाची केदारांचं जे निवासस्थान आहे की ज्यावेळेला कपाट बंद होतात त्यावेळेला ते उखीमठला येऊन राहतात. उखीमठमध्ये अखंड कुणाला देवाला पत्रिका ठेवायची असेल, कुणाला देवाला प्रार्थना करायची असेल, कुणाला देवाला भेटायचं असेल तर अखंड देवपुढे उखीमठामध्ये असतात. आता अनिरुद्ध आणि उषा यांना दोघांनाही देवाने वरदान दिलेलं आहे, दोघांनाही देवाने आशीर्वाद दिलेले आहेत की 6 महिने तुमच्या संसारामध्ये आम्ही सेवे करता राहू. आज सुद्धा ती परंपरा चालू आहे. बघा, बाणासुराला भगवान शिवशंकर प्रसन्न झाले, परंतु त्यांनी काय मागणी केली आणि तेच भगवान शिवशंकर त्याच पार्वती आई साहेब या ज्यावेळेला अनिरुद्धला आणि उषाला प्रसन्न होतात त्यावेळेला ते काय मागतात. आज निश्चितपणे आपल्याला काय मागायचं हे कळलं पाहिजे. परमेश्वर एकदा आपल्याला भेटल्यानंतर परमेश्वराकडे काय मागणी करायची, संत आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर त्यांनी आपलं ब्रह्मांड बदलण्यानंतर आपण त्यांच्याकडे काय मागणी करायची. तर मागणी करण्याची गरजच नाही, जे काही आहे ते सगळं आपल्याला देतील. परंतु याच्या व्यतिरिक्त मागणी केली तर जी देवाकडे मागणी कराल त्याच्या पुढे अवश्य एक गोष्ट म्हणा की देवा, मी भोळ्या मनाने हे सगळं तुझ्याकडे मागितलेलं आहे, पण तू देताना विचार कर, माझ्याकरता जे योग्य असेल तेच मला दे. आज आपण कुठली गोष्ट मागितली म्हणून देव आपल्याला देणार नाही. देव आपल्या बाबतीमध्ये पूर्ण विचार करेल आणि आपल्याकरता जे योग्य असेल ते आपल्याला देईल. कधी कधी असं होतं की आपण परमेश्वराकडे वस्तू मागतो, एखादी गोष्ट आपण परमेश्वराकडे मागतो आणि परमेश्वर ती लगेच आपल्याला देऊन टाकतो. आपले जे ईश आहेत ते सदैव आपल्यावरती प्रसन्न असतात, आपल्यावरती कृपा करत असतात आणि आपण मागितलेली गोष्ट आपल्याला मिळते. एकदा असं होतं की आपण कितीतरी एखादी गोष्ट कधीतरी एखादी गोष्ट मागितलेली असते, ती देव आपल्याला देत नाही आणि त्यावेळेला आपली श्रद्धा कमी होते. आपल्या मनामध्ये लगेच येतं, हो एवढे दिवस झाले तरी देवाने अजून मला दिलं का नाही. त्याला विचार करायचा की खरोखर यापेक्षा काही चांगलं असेल, देवाच्या मनामध्ये याच्यापेक्षा काही वेगळं असेल, ते देव मला देणार असेल, बस आपण त्याचा स्वीकार करावा. आपल्या मनातली इच्छा डेफिनेटली आपल्या ईशकडे सांगायला पाहिजे, मागायलाही पाहिजे, परंतु काय मागायचं ते कळलं पाहिजे. आणि एवढंही ज्ञान जर आपल्याकडे नसेल तर मागून झाल्यानंतर देवाला भोळ्या भावाने सांगायला पाहिजे की देवा, हे सगळं मी मागणं मागितलंय, पण तुला जे योग्य वाटतं तेच मला दे, जे तू देशील त्याचा स्वीकार आहे. आणि अखंड तुझी चरणरज सेवा, अखंड तुझ्या चरणाशी ठेव, तुझा अनंत कोटी प्रेम सदैव आमच्यावरती राहू दे आणि आपल्या प्रेमामध्ये कुठे अंतर देऊ नको. एवढंच देवाकडे मागावं. देवाचं प्रेम ज्याला मिळालं त्याला सर्वत्व मिळालं आणि बस त्याचं प्रेम आपल्याला मिळालं तर आपल्या जीवनामध्ये सगळं सुखरूप आहे. आपण अजून सुखरूप होऊ आणि आपण त्याची आणखी साधना करू शकू, आपण त्याच्यावर प्रेम करू शकू. तेव्हा परमेश्वरावरती प्रेम करूया, नक्की काय मागायचं ते समजून घेऊया आणि त्याप्रमाणेच देवाकडे मागूया. आज इथेच थांबूया. ओम साईनाथ.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.